नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. Ahmednagar जिल्ह्यात नेवासा तालुक्यातील देडगाव येथून पाथर्डीकडे जात असलेल्या मुळा धरणाच्या कालव्यात एका अज्ञात युवकाच्या शरीराचे 8 ते 9 तुकडे कुजलेल्या अवस्थेत सापडल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नेवासा पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन कालव्यात विखुरलेले सर्व तुकडे ताब्यात घेतलेत. घटनास्थळी बघ्यांची गर्दी जमा झाली होती. सरपंच चंद्रकांत मुंगसे यांना घटनेची माहिती समजताच त्यांनी पोलीस पाटील प्रल्हाद ससाणे यांना ही माहिती दिली. सुरुवातीला कालव्यात हाताचा तुकडा पाण्यात तरंगलेला दिसत होता. पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ आणि पथकाला घटनास्थळी रवाना केलं. पंचासमक्ष हाताचा तुकडा काढल्यानंतर पूर्व दिशेला पाय, हात आणि शरीराचे 2 तुकडे सापडले. तसेच एका गोणीत धड आणि डोके सापडले. अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबर्मे, शेवगाव विभागाचे पोलीस उपअधीक्षक सुनील पाटील यांनी भेट देऊन तपासाबाबत पथकाला मार्गदर्शन केलंय. या प्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.